मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे यांनी ज्येष्ठ निरूपणकार आप्पासाहेब परमपूज्य तीर्थस्वरूप धर्माधिकारी यांची रेवदंडा येथील निवासस्थानी भेट घेऊन त्यांचे शुभाशीर्वाद घेतले. तसेच शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित केले. यावेळी आमदार महेंद्र दळवी, आमदार भरत गोगावले, महेंद्र थोरवे, तीर्थस्वरूप डॉक्टर सचिन धर्माधिकारी, राहुल धर्माधिकारी, उमेश धर्माधिकारी तसेच धर्माधिकारी कुटुंबातील अन्य सदस्य उपस्थित होते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी सत्यप्रसाद आढाव, चणेरा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.